मी आहे राधिका आणि राधिकास किचनमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल रेसिपी घेऊन आले आहे, ती म्हणजे खेकड्याचा रस्सा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण वेगळ्या पद्धतीचा पाहूया खेकड्याचा रस्सा. नमस्कार सर्वांना, राधिकास किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिकास किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून राधिकास किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, आज आपण थोडा वेगळ्या पद्धतीचा खेकड्याचा रस्सा बनवायचा आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी खेकडे स्वच्छ करून घेतले आहेत. तर इथे हा खेकड्याचा पेंदा असतो, त्याला मध्ये मी दोन भाग करून घेतले आहेत. इथे छोट्या नांग्या आहेत, त्याच्यासोबत ह्याही ह्या सेपरेट केल्या आहेत आणि जे मोठे पाय असतात खेकड्याचे तेही सेपरेट केले आहेत. इथे मी खेकड्याचा मेंदू साईडला काढून घेतला आहे. वाटण काय काय घेतले आहे ते पाहूया. तिथे मी खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. इथे मी एक कांदा छान असा बारीक कट करून तेलामध्ये छान परतून घेतला आहे. तसेच एक टोमॅटो बारीक कट करून तेलामध्ये तेही परतून घेतला आहे. इथे आलं, कोथिंबीर आणि लसूण तसंच घेतला आहे, तो काही आपण तेलामध्ये भाजलेला नाहीये. आणि इथे खसखस आणि तीळ तेही मी भाजून घेतलं आहे. आता मसाल्यामध्ये पाहूया. इथे घरचा लाल तिखट मसाला गरजेनुसार घेतला आहे. बेसन दोन ते तीन चम्मच घ्यायचं, एक चम्मच जिरे घेतले आहे. राधिकास किचनचा स्पेशल गरम मसाला घेतला आहे. गरजेनुसार मीठ आणि एक चम्मच हळद घेतली आहे. आता इथे आपल्याला गरम मसाला हा वापरायचाच आहे. कुठल्याही रश्श्यामध्ये गरम मसाल्याचा जर फ्लेवर असेल तर रश्श्याला छान असा एक स्मेल येतो आणि चवही अनेक वाढते. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. आता हे सगळं जे वाटण आहे, सॉरी खोबरं वगैरे आहे, हे जर छान असं वाटण करून घेऊया. इथे मी व्हिडिओ थोडासाच छोटा बनवण्यासाठी मी पटकन हे भाजून घेतलं आहे. जर असा मसाला तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लवकरच रेसिपी मी अपलोड करणार आहे. आता हे छान असं आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. गरजेनुसार पाणीही यामध्ये ॲड करत न्यायचं आहे. तर पहा, आपलं वाटण करून झालं आहे आणि आता आपण हे नांग्या जे त्याचं खेकड्याचं पाय आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. इथे तुम्हाला जेवढे पाय हवे आहेत, म्हणजे जे मोठे पण असतात तेवढेच ठेवायचे आणि मग ह्या अशा पण असे पण जे पाय असतात ते पण ह्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर पाणी बिना घालता तसंच सुरुवातीला फिरवून घ्यायचं मिक्सरला आणि पूर्ण बारीक झाल्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत मग फिरवून घ्यायचं आहे.
आता पहा आपण त्या खेकड्याचे जे पाय होते ते मिक्सरला फिरवून घेतले आहेत आणि पहा आता यामध्ये खूप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून हा खूप दाटसर आहे, म्हणजे अजून खूप यामध्ये पाण्याची गरज आहे. पहा आता हा छान असा मिक्स करायचा आणि दोन मिनिटांसाठी तसंच जे ह्या ज्या नांग्या असतात ह्या पहा अशा खाली बसू द्यायच्या, तोवर आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता एक मी अशी गाळणी ठेवून घेतली आहे पातेल्यावरती आणि त्यामध्ये असं ओतून घ्यायचं. इथे तुम्ही कापडाचाही वापर करू शकता. पहा लास्टला ह्या अशा नांग्या राहतात. पहा इथे त्याच्यामध्येही पुन्हा पाणी घालून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे पहा आता हे छान असं गाळून घ्यायचं आहे. तर पहा इथे छान असं आपण खेकड्याचे पाय जे होते ते छान असे गाळून घेतले आहेत. पहा आता आपण फोडणीची तयारी करू. तर पहा यामध्ये तेल आपलं तापलं आहे आणि त्यामध्ये मी घालून घेतले आहे जिरे, त्याचमध्ये घालून घेऊया जो आपण हा मेंदू स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये घालायचा आहे घरचा लाल तिखट मसाला. आता मी ते सगळंच वापरला आहे. त्याचमध्ये हळद आणि त्याचमध्ये बेसन. काही जण बेसन वरूनही घालतात, पण इथे आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. आता याचमध्ये घालून घ्यायचा आहे खेकड्याचा मेंदू, पण त्याआधी तोही स्वच्छ धुवून घ्यायचा. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक ते दोन मिनिटं छान असं तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आता जे मगाशी आपण वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे.
आणि मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला आपण भाजून घेतला आहे त्यामुळे इथेही जास्त वेळ जाणार नाही मसाला भाजण्यासाठी आपला. ही प्रोसेस खूपच फास्ट आहे रस्सा बनवण्यासाठी. ह्या प्रोसेसनी एकदा नक्की खेकड्याचा रस्सा करून पहा आणि मला मग कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. पहा, मसाल्याने लगेचच तेल सोडायलाही सुरुवात केली. जर मसाला अगोदरच आपला भाजून झाला असेल तर लगेचच मसाला भाजला जातो, जास्त वेळ जात नाही आणि रशाला चव ही खूप छान येते. हे जे खेकड्याचे पेंदे केले आहेत कट ते आणि खेकड्याचे पाय घालून घ्यायचे आहेत. आता हेही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या रश्श्याची थोडी वेगळी पद्धत आहे आणि दुसरा रस्सा आपण केला जातो त्यामध्ये हे पेंदे, खेकड्याचे पाय ते सुके बनवले जातात आणि हे आपण डिरेक्टच रश्श्यामध्ये टाकणार आहे. आता पहा, पेंदे आणि खेकड्याचे पाय छान असे मसाल्यामध्ये मिक्स झाले आहेत. आता इथे लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला पाच मिनिटासाठी झाकून छान असं वाफवून घ्यायचे आहे. ही प्रोसेस नक्की फॉलो करायची. जर आपण ह्यामध्ये खेकड्याचे जे पाय आपण मिक्सरला लावून घेतले आहेत तर ते घातल्यानंतर ना आपला रस्सा फाटला जातो, म्हणून ही प्रोसेस पहिली पाच मिनिटासाठी फॉलो करायचीच आणि मग आपल्याला ते आपण जे पाय मिक्सरमधून काढले आहेत ते जे ते पाणी नंतर न ओतायचं आहे. तर पहा, इथे पाच मिनिटं आपली झाले आहे आणि छान अशी मसाल्यामध्ये आपलं पेंद फ्राय होत आहेत. पहा, आता या ठिकाणी काय करायचं, सगळं छान असं मिक्स करून घ्यायचे पेंदे आणि ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेतलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. पहा, सगळा मसाला इथे गॅसची फ्लेम मी लो केली आहे आणि लो फ्लेमवरती अगोदर छान असं मिक्स करून घ्यायचे. आणखीन इथे आपल्याला अजून पाच मिनटं असेच वाफवून घ्यायचे आहेत झाकण ठेवून.
आणि पहा छान असे पेंदे आणि नांगे आपले शिजले आहेत. हे शिजण्यासाठी जास्त वेळ जात नाही, लगेच शिजले जातात. आता इथे गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यामध्ये घालून घ्यायचं जे आपण नांग्यांचा अर्क काढला होता तो ओतून घ्यायचा, हळूहळू ओतून घ्यायचा. जर त्यामध्ये काय हे राहिले असेल गाळ तर तो तिथेच बसला जातो. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं पहा. आणि यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही वाढवायचीच नसते, कंटिन्यू हलवत राहायचं. आणि यामध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा आहे. आता ह्याला उकळी आणायची नाही आपल्याला. आता इथे मी थंड पाण्याचा वापर करून घेणार आहे गरजेनुसार, जितकी मला गरज आहे, जितका मला रस्सा लागणार आहे तितकं मी थंड पाणी घालून घेणार आहे. पहा छान असं मिक्स करून झालं आहे. आता आता पहा जितका आपल्याला रस्सा हवा आहे तितकं मी यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आहे. आता यामध्ये घालून घेऊया गरजेनुसार मीठ. पहा जितकी गरज आहे तितकं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आणि ते राधिकास किचनचा स्पेशल गरम मसाला घालायचाच. गरम मसाला इथे आपल्याला स्किप करायचा नाही. जर आपण हा ॲड केला तर आपल्या रश्श्याला अजून छान टेस्ट येते. आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आणि नेहमी मिक्स करत राहायचा. इथे आपल्याला उकळी आणून घ्यायचा नाही. जर उकळी आणली ह्या रश्श्याला तर रस्सा लगेचच आपला फाटला जातो, म्हणून इथे छान असा मिक्स करून घ्यायचा. पहा मी करते सेम तसा. मिक्स केल्याने काय होतं, उकळी येत नाही. पहा आता आपण इथे सेम ही प्रोसेस पाच ते सहा मिनिटांसाठी करणार आहे. तर पहा इथे आपला खेकड्याचा रस्सा खूप छान असा शिजला आहे आणि पहा उकळी फुटायला लागले, पण ते उकळी येऊ द्यायची नाही. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि पहा किती सुंदर असा खेकड्याचा रस्सा तयार झाला आहे, पाहू शकता. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. इथे पहा किती छान असा दाटसर रस्सा तयार झाला आहे. इथे हा रस्सा असा झाला आहे त्याचं कारण आपल्याकडे खेकड्याच्या पायांचा खूपच अर्क होता आणि आपण त्याच्यामध्ये खूप पाणी वाढवलं नाही म्हणून हा इतका दाटसर असा झाला आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मला जास्त रस्सा बनवायचा नव्हता म्हणून मी एवढंच पाणी यामध्ये ॲड केलं आहे. पहा तरीही किती छान आले आहे पहा. आता गॅस बंद झाल्यानंतर आणखी तरीचं प्रमाण हे वाढतं. चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच भेटू काहीतरी स्पेशल रेसिपी घेऊन. माझ्या रेसिपी पाहत राहा आणि जर मला सबस्क्राईब केले नसेल राधिकास किचनला तर सबस्क्राईब करा, म्हणजे आणखीन अशा चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी.